तुम्हाला सांगितलं तर कदाचित खोटं वाटेल, पण आजही माझ्याकरिता धोंडसासमोर कोणताही केक पाणी कमच आहे. आता याला तुम्ही वेडेपणा म्हणा किंवा नॉस्टॅल्जिया, पण या रेसिपीची रचनाच पहा ना. छान तुपात परतलेला नरम तरी खमंग लापशी रवा, त्यात तवसाची विशिष्ट अशी चव आणि सुगंध, दाताखाली येणारे हलके कुटलेले शेंगदाणे, डाळ, गूळ खोबऱ्याची रसाळ युती, त्यात वेलचीची भर आणि हळदीच्या पानाचा सुगंध म्हणजे स्वर्गीय आनंद. आजही आजीने केलेल्या धोंडसाची चव मनात रेंगाळते. आई ज्यात अनेक प्रकारचे केक बनवायची, तो जवळपास 30 वर्ष वापरलेला इलेक्ट्रिक अवन आज नाही. तरीही मायक्रोवेव्हमध्ये पहिल्यांदाच धोंडस बेक होणार या कल्पनेनेच तोंडाला पाणी सुटलं होतं. धोंडस बेक होताना पाहण्यात एक वेगळीच मजा येते. कधी एकदा खरपूस भाजलेला धोंडस आपण पाहतोय याची उत्सुकता लागून राहते. तर हा व्हिडिओ नुसता लाईक आणि शेअर करू नका. चॅनेलवर संपूर्ण पाककृती उपलब्ध आहे. लवकरात लवकर धोंडस बनवा, जवळच्या माणसांना खाऊ घाला आणि या पाककृतीचा पुरेपूर आनंद घ्या. आणि हो, आम्हाला कळवायला विसरू नका. लवकरच भेटू the Saraswat किचनवर. या पारंपरिक पाककृती केवळ पोटोबाच भरत नाहीत, तर पुसट झालेल्या आठवणींना पुन्हा उजाळा देतात. तुमची एखादी अशी आठवण आहे का? कमेंट करून नक्की सांगा.